असलेला आपत्ती व्यवस्थापन कायदा दोन हजार पाच आणि त्या अंतर्गत असलेलं राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण राज्याचं आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण आणि स्वराज्य अभियान या प्रकरणामध्ये मान्य सर्वोच्च न्यायालयाने दिलेले अनेक निवाडे आणि माझ्या स्वतःच्या पिटिशनमध्ये मुंबई उच्च न्यायालयाने दुष्काळ जाहीर करणं आणि डिझास्टर मॅनेजमेंट संदर्भात दिलेले निवाडे या सगळ्याचा विचार करून राज्यामध्ये सध्याची परिस्थिती उद्भवली आहे कायदेशीर भाषेमध्ये फ्लॅश रेन फ्लॅश फ्लट क्लाउड बस्टिंग आणि फ्लट्स ही एकत्रितरित्या नोटिफाईड ज्या काही आपत्ती आहेत ती आपत्ती आहे त्यामुळं या राज्याचे मुख्यमंत्री जो स्वतः स्टेट डिझास्टर मॅनेजमेंट अथॉरिटीचे अध्यक्ष आहेत आणि मंत्रिमंडळ यांनी ओला दुष्काळ दुष्काळ असा खेळ न करता फ्लॅश रेन फ्लॅश फ्लड क्लाउड बस्टिंग हीच एक आपत्ती आहे ती जाहीर करून डी आर एफच्या निकषाच्या तिप्पट जी काय मदत त्या काळामध्ये दोन हजार एकोणीसला कोल्हापूर सांगली साताऱ्याच्या मदतीसाठी दिली होती त्याप्रमाणे संपूर्ण मराठवाडा आणि बाधित जिल्ह्याला मदत दिली पाहिजे एन डी आर एफ आणि एस डी आर एफचे सगळे निकष लागले पाहिजेत परंतु तिप्पट त्याप्रमाणे मदत दिली पाहिजे जी काही बाधित शेती आहे फळबागा आहेत उभे पिकं आहेत वाहून गेलेले जनावरं आहेत खरडून गेलेल्या जमिनी आहेत या सगळ्याला दोन हजार एकोणीसच्या कोल्हापूर सांगली पॅटर्नप्रमाणे एनडीआरएफच्या तिपटीनं मदत दिली पाहिजे यासाठी मी आज मुंबई उच्च न्यायालयाच्या छत्रपती संभाजीनगर खंडपीठामध्ये याचिका दाखल केली तिला स्टॅम्पही पाडला आणि ती मेन्शन होऊन त्याच्यावर लवकरात लवकर सुनावणी घ्यावी यासाठी मी विनंती केलेली आहे आणि त्यामध्ये मान्य न्याय न्यायालयाला मी विनंती केली की के राज्य सरकार आपत्ती व्यवस्थापन कायद्याप्रमाणे जी काही बाउंड ड्युटी आहे त्यांच्यावर कायदेशीर वैध ड्युटी आहे ती निभावण्यासाठी या ठिकाणी कुचराई केलेली कमी पडलेली आहे ज्या ड्राउट मॅन्युअलचा मान्य मुख्यमंत्री उद्देश उल्लेख करतात त्यामध्ये सुद्धा ऑगस्टच्या अखेरमध्ये जर परिस्थिती तशी असेल तर सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये आपत्ती जाहीर केली पाहिजे अशा पद्धतीचा निकष त्यामध्ये आहे जो सर्वोच्च न्यायालयाने घालून दिलेला आहे म्हणजे सगळ्यांचं पालन करून तातडीनं राज्यामध्ये आता आपत्ती जाहीर केली पाहिजे जा। आणि आपत्ती आपत्ती निवारण कायद्यामध्ये सूचीबद्ध असलेल्या ज्या आपत्त्या आहेत मी परत सांगतो बस्टिंग फ्लॅश रेन फ्लॅश फ्लट आणि फ्लट ह्या नोटिफाईड आपत्ती आहेत त्याप्रमाणे आपत्ती जाहीर करून राज्य सरकारनं हा ज्याला आपण सामान्य भाषेमध्ये म्हणतो की दुष्काळ जाहीर केला पाहिजे त्याच पद्धतीनं हा ग्रीन ड्राउट आहे तो जाहीर केला पाहिजे आणि शेतकऱ्यांना या ठिकाणी जे काही आपत्तीग्रस्त सगळे लोक आहेत विविध व्यावसायिक आहेत ग्रामीण कारागीर आहेत मजूर आहेत यांना मदत दिली पाहिजे अशा पद्धतीची विनंती या याचिकेच्या माध्यमातून मी मान्य न्यायालयाला केलेली आहे